श्री शिवाय नमस्तुभ्यम, हर हर महादेव. देवादिदेव महादेव भगवान शिव यांच्या चरणी कोटी कोटी नमन. आपल्या घरात वावरणाऱ्या आपल्या घरातील स्त्रीरूपी माता लक्ष्मीचा नेहमीच आदर करावा. मग ती आपली आई, बहीण, बायको, मुलगी किंवा इतर कुणीही असेल, पण घरातील स्त्री जर आनंदी असेल तर आपल्याला सकारात्मकता येते, आपल्या जीवनामध्ये आनंद निर्माण होतो आणि ऐश्वर, समृद्धी आणि लक्ष्मी त्या स्त्रीच्या रूपाने आपल्या घरामध्ये नांदत असते. यामुळे आपल्या या व्हिडिओमध्ये आज आपण घरामध्ये वावरताना माता लक्ष्मीच्या कृपेसाठी काय करावे हे पाहणार आहोत. घरामध्ये लक्ष्मी सदैव स्थिर राहण्यासाठी आपण असे काय करावे जेणेकरून आपल्या घरात माता लक्ष्मी माता लक्ष्मी आणि त्यांची रूपे स्थिर राहतील. आपण खूप काम करतो, तसेच त्यापासून येणारा पैसाही आपल्याला घरात येणे आवश्यक असतेच, परंतु तो पैसा स्थिर आपल्या घरामध्ये राहत नाही, चिरकाळ आपल्या घरामध्ये राहत नाही. लक्ष्मी माता घरात येण्या अगोदरच तिचे जाण्याचे मार्ग ठरलेले असतात. आज आपण आपल्या घरात आलेली लक्ष्मी कशा प्रकारे टिकवावी आणि ती टिकून राहील किंवा माता लक्ष्मीची प्राप्ती कशी होईल याविषयी माहिती पाहणार आहोत आणि काही महत्त्वाचे उपाय पाहणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा, आपल्या मित्रपरिवारांसोबत शेअर करा. काही उपाय आणि काही नियम जे पाळल्याने आपल्या घरात माता लक्ष्मी सदैव स्थिर राहील. घरामध्ये माता लक्ष्मी सदैव स्थिर राहण्यासाठी काही महत्त्वाचे उपाय आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्कीच कमेंट करा आणि तुम्हाला यासारखे आणखी व्हिडिओ पाहायला मिळतील. घरात जर मीठ सांडले तर ते मीठ कोणाच्याही पायाखाली येऊ देऊ नये, ते स्वच्छ भरून घेऊन पाण्यात टाकावे, कारण मीठ समुद्रात असते. माता लक्ष्मी ही रा समुद्र राजाची कन्या आणि माता लक्ष्मीचा आणि मिठाचा खूप जवळचा संबंध आहे. त्यामुळे मीठ कधीही पायाखाली येऊ देऊ नये किंवा ते खाली सांडू देऊ नये, पडू देऊ नये. सूर्य मावळल्यानंतर घरातील कचरा, भाजीपाला व इतर वस्तू उकिरड्यावर किंवा कचरापेटीमध्ये टाकू नये. घरामध्ये ते जतन करून ठेवावे. कोपऱ्यामध्ये ठेवून सकाळी सूर्योदयानंतर घरातील कचरा बाहेर काढावा. आपण घरामध्ये घर झाडण्यासाठी जो झाडू वापरतो तो झाडू उभा ठेवायचा नसतो, झाडू आडवा करून ठेवायचा असतो आणि तो आडवा ठेवताना झाडूचे तोंड नेहमी दक्षिण दिशेला नसावे. झाडू हे लक्ष्मीचे प्रतीक आहे, म्हणून आपल्याला घरामध्ये वावरताना ही काळजी घेणे गरजेचे आहे. घराच्या मुख्य दरवाजा, उंबरा आणि दरवाजा रोज सकाळी स्वच्छ पुसून घ्यावा त्या आणि त्यांची पूजा करावी. असे केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते व त्या ठिकाणी माता लक्ष्मीचा वास निर्माण होतो. सायंकाळी म्हणजेच दिवे लागण्याच्या वेळेस पुढील तीन वस्तू कोणालाही देऊ नयेत. मीठ, झाडू, पैसे या तीनही वस्तू माता लक्ष्मीच्या कारक असतात. यांच्या स्वरूपाने माता लक्ष्मी आपल्या घरी वास्तव्याला असते. याच गोष्टी आपण इतर कोणाला दिल्यास आपली लक्ष्मी त्याच्या त्या व्यक्तीच्या सोबत बाहेर जाते. सायंकाळी लक्ष्मी येण्याच्या वेळी किंवा आपण लक्ष्मी बाहेर जाऊ देऊ नये. त्याचप्रमाणे दही, ताक, लोणी, दूध या वस्तू गायीपासून प्राप्त होतात. गाय ही माता लक्ष्मीचेच एक प्रतीक आहे, म्हणून या वस्तू देखील आपण सायंकाळच्या वेळी कुणालाही देऊ नये. आपल्या घरामध्ये बंद घड्याळ लावू नये, कारण बंद घड्याळ असल्याने त्या ठिकाणी वेळ थांबतो आणि वेळेबरोबरच पर्यायाने आपली प्रगतीसुद्धा थांबते. त्यामुळे घरातील सर्व पर्यायी इलेक्ट्रॉनिक वस्तू आणि घड्याळ चालू ठेवावे. रोज सकाळी फरशी साफ करत असताना पाण्यामध्ये थोडेसे मीठ आणि हळद तसेच गोमूत्र टाकावे. हे पाणी तयार करून घेऊन त्याने आपली फरशी पुसावी, म्हणजे घरातील निगेटिव्हिटी दूर होईल. आपल्या घरातील देवघर नेहमी ईशान्य कोपऱ्यातच असावे. या ठिकाणी माता लक्ष्मीचा वास असतो. घरामध्ये तुटलेल्या वस्तू, फाटलेले कपडे ठेवू नयेत, ते कपडे जाळून टाकावे व वस्तू वस्तूंची विल्हेवाट लावावी. असे केल्याने घरातील निगेटिव्हिटी म्हणजे नकारात्मकता दूर होते आणि घरामध्ये लक्ष्मी येण्यास सुरुवात होते. प्रत्येक अमावस्येला माता लक्ष्मीला तांदळाची खीर नैवेद्य म्हणून दाखवावी. असे केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. त्याचबरोबर प्रत्येक अमावस्येला दूध किंवा दुधापासून बनलेला कोणताही पदार्थ दान करणे किंवा त्या वस्तू कारण असे केल्याने दुधापासून बनवलेली खीर दान केल्याने आपले पित्र आणि आपले पूर्वज तृप्त होतात. त्यांचा आत्मा जो विविध कारणांनी अतृप्त असतो तो या ठिकाणी तृप्त होऊन ते आपल्याला शुभ असा आशीर्वाद देतात. त्यामुळे आपल्याला लक्ष्मीप्राप्ती सुरू होते. लक्ष्मीप्राप्तीच्या बाबतीत जे अडथळे येत असतात ते दूर होतात, ते अडथळे मोकळे होतात आणि मार्ग मोकळे होतात. महादेवाच्या पिंडीवर उसाच्या रसाने अभिषेक करावा. असे केल्याने घरात माता लक्ष्मी स्थिर राहते आणि आपल्यावर प्रसन्न होते. आपल्या हाताची आणि पायाची नखे नेहमी मंगळवारीच काढावीत. इतर दिवशी शास्त्रांमध्ये नखे काढणं निषिद्ध सांगितलेले आहे. त्यामुळे फक्त मंगळवार हाच वार नखं काढण्यासाठी ठेवावा. आपल्या घरातील देवघरामध्ये श्रीयंत्राची स्थापना करावी आणि त्यांची नियमित पूजा करावी. श्रीयंत्रामध्ये अष्टलक्ष्मीचा आशीर्वाद असतो. असे म्हणतात की श्रीयंत्र माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचे आसन आहे आणि माता लक्ष्मी व भगवान विष्णू आपले आसन सोडून कधीच कुठे जात नाहीत. त्यामुळे आपल्या घरात आपण या श्रीयंत्राची स्थापना करावी तर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी सदैव आपल्या घरात स्थिर राहतील. त्यांचा आशीर्वाद आपल्यावर राहील आणि या दोघांच्याच कृपेने आपल्या जीवनामध्ये सौख्य आणि मंगलकारक अशा गोष्टी निर्माण होतील. आपल्या देवघरात आणि पूजेत माता लक्ष्मीचा आसनस्थ असलेला फोटो नेहमी असावा, म्हणजे त्यांची आपल्यावर कृपादृष्टी नेहमी बनून राहते. श्री शिवाय नमस्तुभ्यम.